परवा सुद्धा त्या ठिकाणी एक मुलगा त्या पाण्याच्या वायरीला लागून गेला. तिथे जाऊन लोकप्रतिनिधींनी काही नाही केलं, पण आता मी जाणार आहे. ते माझ्यासाठी आले की ताई तुम्ही आल्याशिवाय काही होणार नाही, त्यांना न्याय मिळणार नाही. आणि ही घटना घडली आणि जर का सुधारणा झाली नाही तर निश्चितपणाने भविष्यात अजून पुढे दुसरे जे लोक जातात पाण्यामध्ये यांना ठेकेदारी पाहिजे. आणि ही ठेकेदारी काही नुसती इथे नाही पाहिजे, ही माशाच्या ठेकेदारीमध्ये पण पाहिजे. तिथे तो समाज आहे, भिल्ल समाज आहे, सगळे समाज आहेत, त्यांच्यासाठी धरणं नाही आहेत. ती धरणं निर्माण झाली आहेत ती या तालुक्याचे मालक बनलेत ना त्यांच्यासाठी. आणि चाळीस चाळीस वर्ष सत्तेची मस्ती डोक्यात घेऊन हे फक्त ते त्या ठिकाणी माणूस दाखवला जातो एक पाठीमागून चालवणारे. हे सगळ्या धरणांचे ठेके यांचे, हे बंद झालं पाहिजे, याच्यासाठी ताई पाहिजे. आणि बंद कधी होईल? ज्यावेळी माझ्यासारखी महिला प्रतिनिधी तिथे जाईल आणि म्हणेल ती चार लेकरं त्या ठिकाणी एकाच व्यक्तीला का तुम्ही सगळ्याकडचे ठेके देताय, त्या लोकांना का तो अधिकार नाही? ते करायचं असेल तर आपल्याला तिथे पुढाकार घ्यावा लागेल, आधी करावं लागेल आणि मग सांगावं लागेल. म्हणून आधी करण्याची भूमिका बाळासाहेब ठाकरेंसारखी माझी आहे आणि मगच सांगायचं. मी जिजाऊची लेक आहे, मी सावित्रीची लेक आहे आणि शिवछत्रपतीच्या भूमीतली आहे. तुमची ताई कुठेही कमी पडणार नाही. जे जे काही सरपंचांनी मांडलं, कुणाचं लक्ष असेल का नसेल, पण माझं शब्द शब्दावर लक्ष होतं. त्यामुळे निश्चितपणाने पुढच्या वेळेला, पुढच्या वर्षी जेव्हा मी इथे येईल त्यावेळेला प्रत्येक कॉलनीमध्ये एक एक रस्ता झालेला असेल, कॉन्क्रीटीकरण झालेलं असेल आणि माझी लेकरं चांगल्या पद्धतीने जातील आणि येतील, माझ्या महिलांना आनंद होईल.